नमस्कार, मी Satish Deshpande आशय मीडिया या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. रवींद्र वायकर हे नाव गेली काही दिवसांपासून सतत चर्चेला आहे. रवींद्र वायकर हे पूर्वी उद्धव ठाकरे यांच्यासोबत होते आणि त्यानंतर ते एकनाथ शिंदे यांच्यासोबत आलेले आहेत, म्हणजेच महायुतीच्या सोबत आहेत, महाशक्तीच्या सोबत आहेत असं आपण म्हणूया. वायकर एकदा असंही म्हणाले होते लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर की माझी काही इच्छा नाही आहे ही लोकसभा निवडणूक लढवण्याची, पण मला आग्रह केला जातोय. एवढ्यावरतीच ते थांबले नाही, तर ते पुढेही असं म्हणाले होते की आपल्यावरचे गुन्हे मागे घेतले जावेत, आपल्याला या गुन्ह्यांमधून सुटका मिळावी म्हणून आपण हा निर्णय घेतलेला आहे. अर्थात वायकरांचं हे बोलणं माध्यमांनी बरोबर टिपलं आणि याच्यावरती अपेक्षित अशी चर्चा झाली. त्यानंतर त्याच्यातून काय मेसेज होतो ते आपल्याला माहितीच आहे. रवींद्र वायकर हे अल्पमतांनी मुंबईमधून ते खासदार झाले. त्यांची ती निवडणूक देखील वादात आहे, सध्या त्याच्यावरती आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. आणि आज मात्र रवींद्र वायकरांच्या संदर्भामध्ये एक महत्त्वाची बातमी आली आहे. मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेनं एक सी रिपोर्ट पब्लिश केलेला आहे आणि त्या रिपोर्टमध्ये असं म्हटलेलं आहे की रवींद्र वायकर यांच्यावरती जोगेश्वरी भूखंडाच्या संदर्भामध्ये यापूर्वी जे काही आरोप प्रत्यारोप झाले त्यांच्यावरती जे काही फौजदारी गुन्हे दाखल झाले, बघा फौजदारी गुन्हे दाखल होते या रवींद्र वायकर आणि संबंधितांवरती, त्यांची पत्नी, त्यांच्या पत्नीच्या नावे असणारा तो भूखंड, ते त्या ठिकाणचं आलिशान हॉटेल आणि त्यांचे बाकीचे कलिग यांच्यावरती फौजदारी गुन्हे दाखल होते. आणि फौजदारी गुन्हे रद्द करताना रिपोर्टमध्ये आर्थिक गुन्हे शाखेनं असं म्हटलेलं आहे की वायकरांवरती जे गुन्हे दाखल झालेत ना, तर ते गैरसमजापोटी गुन्हे दाखल झालेले आहेत आणि ते चुकीचे होते, म्हणून आता यामध्ये वायकरांचा कुठलाही दोष नाही आणि त्यांची याच्यातून मुक्तता करण्यात येत आहे. निर्दोष मुक्तता, क्लीन चिट. वायकरांना क्लीन चिट दिली आणि विरोधकांनी मात्र आयती संधी चालून आल्यासारखी वारेमाप टीका केली. विरोधकांचं बरोबरच आहे, विरोधकांचं काहीच चुकलेलं नाही आहे याच्यामध्ये. विरोधक अशा क्षणी टीका करणारच आणि का करू नये विरोधकांनी टीका? विरोधकांचा हा मुद्दा बरोबर देखील आहे. विरोधकांनी अशी टीका केलेली आहे, संजय राऊत असं म्हणालेले आहेत की आता फक्त दाऊदलाच क्लीन चिट देणं बाकी आहे. आणि हे एक मोठं काहीतरी अशा पद्धतीचं ब्लॅकमेलिंगची अशा पद्धतीची एक चेन आहे आणि अशा पद्धतीनं काँग्रेसनं टीका केलेली आहे. याही पूर्वी भाजपवरती आणि महायुतीवरती अशा पद्धतीची टीका झालेली आहे.
खरं तर भाजपच्या बद्दल आणि एकूणच महायुतीच्या बद्दल, विशेषतः भाजपच्या बद्दल, केंद्र सरकारच्या बद्दल अशा पद्धतीचा एक लोकांमध्ये मतप्रवाह तयार झालेला आहे की सत्तेचा गैरवापर ते स्वतःच्या स्वार्थासाठी हवा तसा करतायत. आणि अशा पद्धतीची वायकरांसारखी जी काही उदाहरणं घडतायत ना, त्यावरून आता हे शिक्कामोर्तब होतंय की होय, सत्तेचा गैरवापर अशा पद्धतीनं केला जातोय का? मोठा प्रश्न आहे हा. आता वायकरांना दिलेली क्लीन चिट म्हणजे भाजपचा पाय, महायुतीचा पाय आणखी खोलात जाण्यासारखा आहे. एका बाजूला अशा पद्धतीचं ऑलरेडी एक मतप्रवाह तयार झालेला आहे की अशा पद्धतीनं केंद्रीय यंत्रणांचा वापर करून, सरकारचा वापर करून हे एखाद्याला ब्लॅकमेल करतात आणि आपल्याकडं जर एखादा व्यक्ती आला तर त्याला मग धुतल्या तांदळासारखा आहे असं समजून त्याला मग क्लीन चिट देऊन टाकायची, वॉशिंग मशीन वगैरे अशा पद्धतीच्या अनेक टीका झालेल्या आहेत, ह्या आपल्याला माहिती आहेत. आता तर लोकांचा विश्वास अजून पक्का होणार आहे ह्या अशा प्रकरणांमधून की होय, केंद्रीय यंत्रणांचा, शासन यंत्रणांचा गैरवापर व्हायला लागलेला आहे. पार्टी वाईज डिफरंट अशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टी म्हणत असते. आम्ही इतरांपेक्षा वेगळे आहोत, आमची संस्कृती इतरांपेक्षा वेगळी आहे, अशा पद्धतीचं भाष्य आपण ऐकतो आहोत. आणि हे मात्र अशा पद्धतीची जी उदाहरणं समोर येतात ती मात्र अतिशय लाजीरवाणी आहेत. एका पक्षाचा फायदा हा मुद्दाच नाही आहे, एका युतीचा फायदा हा मुद्दा नाही आहे. मुद्दा आहे तो केंद्रीय यंत्रणांचा गैरवापर. एखाद्या पक्षाच्या संदर्भामध्ये त्याची इमेज डागाळणं हे त्या पक्षाच्या व्यक्तिगत त्यांच्या नेत्यांच्या हातातली गोष्ट आहे. पण एखाद्या पक्षामुळं, एखाद्या पक्षातल्या नेत्यांच्या अशा गैरवर्तनामुळं, केंद्रीय यंत्रणांच्या आणि बाकीच्या राज्यातल्याही तपास यंत्रणांच्या गैरवापरामुळं खरं तर या तपास यंत्रणांवरती आणि घटनात्मक संस्थांवरती, वैधानिक संस्थांवरती अशा पद्धतीनं आता एक बोट येतंय की ह्या संस्था काही कामाच्या राहिलेल्या नाही आहेत. लोकांचा विश्वास या संस्थांवरचा उडत चाललेला आहे आणि ही लोकशाहीला, घटनात्मक प्रक्रियेला आपल्या ही धोका देणारी गोष्ट आहे. त्यांचं राजकारण होतही असेल या ठिकाणाहून, परंतु ही मात्र न शोभणारी अशा पद्धतीची गोष्ट आहे. आपण नुकताच जनादेश पाहिलेला आहे लोकसभेचा. लोकसभेच्या जनादेशामध्ये स्पष्टपणे महाराष्ट्रातल्या जनतेनं महायुतीला नाकारलेलं आहे आणि कमीत कमी जागा महायुतीच्या आलेल्या आहेत आणि जास्तीत जास्त जागा 31 जागा ह्या महाविकास आघाडीच्या आलेल्या आहेत. याचा अर्थच असा आहे की लोकांच्या मनामध्ये पूर्वीपासूनच एक रोष आहे या सरकारबद्दल आणि तो रोष आता अशा घटनांमुळं अजून वाढणार आहे. त्यामुळं महायुतीचा, भाजपचा पाय अजून खोलात जाणार आहे. त्यांचा पाय भलेही खोलात जाऊ देत, त्यांचं त्यांचं राजकारण त्यांना लखलाभ, मात्र आपल्या देशातल्या ज्या कायदेशीर अर्थात वैधानिक आणि घटनात्मक संस्था आहेत त्याच्यावरचा विश्वास मात्र लोकांचा उडून जाऊ नये याची काळजी घ्यायला हवी आणि ती काळजी सत्ताधाऱ्यांनी घेणं हे सत्ताधाऱ्यांचं कर्तव्य आहे आणि ते मात्र या कर्तव्याचा विसर पडल्यासारखे वागतायत. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास अवश्य लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.